काय रे, सापडली का चावी? चल आता खाली पार्टी दे नेऊन, चल पार्टी दे आता. कुठे देतो पार्टी? नाही, मी शोधून दिली होती त्यांना, विचार त्यांना.
त्यांनी सांगितली.
तू कुठला आहे?
मी इथलाच आहे, प्रॉपर इथलाच आहे गाव.
तू रे?
मी नाशिक रोडचा आहे.
तू वडनेर. तिथं फार बिबटे असतं, तू आत्ता सांगत होता ना. हो का? Sunset Point आहे, किती लांब आहे? अच्छा. मित्रांनो, माझे दर्शन झाले, तुम्ही घ्या. किती तारखेला यात्रा आहे? 23 तारखेला. पायऱ्या मस्त शेपमध्ये बनवलेल्या आहेत. वा. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. आपण आलो आहोत देवळाली कॅम्पला आणि इथं खंडेराव महाराज मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. Temple Hill म्हणून एक ठिकाण आहे, तिथं आलेलो आहोत आपण. आपल्या Indian आर्मीचं एक मस्त सुंदर असं देखावा आहे आणि आपल्याला जायचं आहे इकडे खंडेराव महाराज मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे, वे टू Temple Hill. तर आता इथून व्यवस्थित पायऱ्या आहे, तर आता चला वर चढायला सुरुवात करू आपण. वर जाण्याआधी इथं खाली आपल्याला एकदम सुंदर असं Garden बघायला मिळतं आहे. ग्रीन जिम वगैरे इथं एकदम जबरदस्त असं Garden आहे. आणि आम्ही सहज देवळाली कॅम्पला काही कामानिमित्त आलो होतो, तर दोघांचं बोलणं झालं की जाऊया आपण, तर म्हणून आम्ही डिसिजन घेतलं की जाऊ आपण वरती टेकडीवर. तर आता ठीक आहे, थोडा शॉर्टकट घेतो आहे, पायऱ्या काय आपल्याला सापडत नाही आहे. आहे तिकडून पायऱ्यांचा रस्ता आहे,
जायचं का त्या साईडला?
ठीक आहे, चल शॉर्टकट घेऊया. कभी कभी शॉर्टकट महंगे पड सकते हैं शीतल. आलो डायरेक्ट पायऱ्यांपर्यंत आलो आपण. क्या बात आहे. आलो मित्रांनो आपण <laughs> पायऱ्यांपर्यंत. या इथून पायऱ्याचा स्टार्ट होता खालून, आपल्याला जायचं इकडे वरती. चला मॅडम, पाय उचला जरा पटापट. आजूबाजूचा परिसर एकदम मस्त डेव्हलप केला आहे. इथं वॉशरूम वगैरे पण बनवलेले आहेत. आहे तसे बरेच, वरून टॉप व्ह्यू चांगला मिळतो देवळाली कॅम्पचा. मुलांना खेळण्यासाठी बरंच काही आहे इकडे ॲक्टिव्हिटीज.
तिकडून मागून शॉर्टकट पण होता, पण पायऱ्या वगैरे काहीच नव्हत्या. जाम झाली का? जाम झाली. समोर मंदिर दिसतं आपल्याला, जय मल्हार. हा वा, उतरायला वेगळा रस्ता आहे शीतल. हा हा बघ, इकडं वर जायला पण हा रस्ता आहे. चल पहिले मंदिरात जाऊ. मस्त मंदिर आहे, इथंच पायऱ्या. आता मस्तपैकी दर्शन घेऊ. जय मल्हार. हां, पहिले मेन मंदिरात जाऊन येऊ शीतल. मंदिराचं एंट्रन्स आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. क्या बात आहे, सुंदर. मित्रांनो, माझे दर्शन झाले, तुम्ही घ्या. किती तारखेला यात्रा आहे?
23.
23 तारखेला. याच 23 ना? या महिन्यात. खूप गर्दी असते का मग इकडे? हां, प्रसाद. हां द्या ना.
येत आहे. जय मल्हार.
आजूबाजूचा परिसर. गणपती बाप्पा मोरया. जय भोलेनाथ, जय हो प्रभू. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.
आजी, ही चावी बाहेर होती.
सुंदर असे दर्शन घेऊन आपण मागच्या साईडला चाललो आहोत. मागच्या बाजूला किती लांबपर्यंत. आ हां, मग शॉर्टकट आपली गाडी तिकडेच लावलेली खाली. कुठून? बरं ठीक आहे ना, बघू ना जाताना. इथं साईबाबांचं एक मंदिर आहे मस्त, पण ते लॉक आहे, आतमध्ये नाही जाऊ शकत. बाहेरूनच दर्शन घेऊया. साईनाथ महाराज की जय. हां, इथून व्ह्यू बघ ना किती भारी दिसतोय तिकडचा. हो मित्रांनो, चला, इकडं काय?
इकडनं उतरायचा रस्ता आहे का?
कुठून?
इकडनं?
नाही, इथून नाही, इथून नका जाऊ. आहे पण जाऊ नका, खराब रस्ता आहे.
पुढे काहीच नाही ना?
आहे.
काय आहे पुढे?
हे आपलं Sunset Point आहे.
हो का, Sunset Point आहे.
हो.
किती लांब आहे?
हे जवळ, इथून गेले ना थोडंसं पुढं.
अच्छा. मित्रांनो, त्या मुलाच्या म्हणण्याप्रमाणे इकडं Sunset Point आहे, तर जाऊन बघूया किती लांब आहे, नाही तर येऊ रिटर्न. कितना दूर है अभी पॉइंट?
पाण्याच्या टाकीवर सोडून.
<laughs> पाण्याच्या टाकीवर चढून पाहायचं का सनसेट? हे बघ ना, बियरच्या बाटल्या बिटल्या चायला
हे बघ, तिथे थोडंसं पाणी पॉन्ड हे पण आहे तलाव.
लोक डेंजर आहे भाऊ एकदम. अरे किती लांब आहे अजून? आलं का?
तिकडं ते काका उभे आहेत तिकडं.
हां हां हां,
नाही.
गेली चावी, हरवली त्याची गाडीची चावी हरवून टाकली भाऊनी. चावी शोधायला तो इकडं आला होता इथपर्यंत, चावीच हरवून टाकली. समोरचा पूर्ण डोंगरांचा व्ह्यू बघ ना, इथूनच दिसतंय थोडं थोडं. अरे वा, किती मस्त पक्षी तयार केले पाहिले काय, क्या बात आहे. सुंदर अशा पॉइंटवर आपले आगमन झालेले आहे मित्रांनो. पायऱ्या मस्त शेपमध्ये बनवलेल्या आहेत, क्या बात आहे. समोर डोंगर वगैरे झूम करून दाखवतो. चला निघूया शीतल.
किती थंडी वाजते.
पुढे नाही ना काहीच. ते खाली रसवाले काका बाबा बोलले होते ना, तुम्ही पुढेपर्यंत जाऊ शकता. काय रे, सापडली का चावी? चल आता खाली पार्टी दे नेऊन, चल पार्टी दे आता. कुठे देतो पार्टी?
त्यांनी इथे सापडले.
नाही, मी शोधून दिली होती त्यांना, विचार त्यांना.
हा का? त्यांनी सांगितली.
तू कुठला आहे?
मी इथलाच आहे, प्रॉपर इथलाच आहे गाव.
तू रे?
मी नाशिक रोडचा आहे.
तू?
वडनेर. तिथं फार बिबट्या असतं, तू आत्ता सांगत होता ना, एका लहान मुलाला नेलं होतं बिबट्याने.
हो. खूप असतं.
डेंजर आहे. आपल्या इथं नाशिकमध्ये खूप झालेले आहे प्रकार, खूप प्रकार झालेत. आणि ते AIच्या व्हिडिओमुळे ना इतका घाण झाली यूट्यूबला.
हा, त्याच्यावर अजून काही पण
हे आहे ते रिकामा
AIमुळे काही काही काही
ते तर काही पण जनरेशन करतात, त्याच्यामुळे अजून लोकांमध्ये भीती निर्माण होते, त्यामुळे अजून मिसअंडरस्टँडिंग क्रिएट होते.
त्यामुळे भीती निर्माण होती अजून लोकांमध्ये.
नाही, पण काही काही व्हिडिओ, आता काल मला एक जो व्हिडिओ आला होता तो रिअल होता चंद्रपूरचा.
हा, काही काही असतं रिअल.
वॉचमन बसले होते, त्याला डायरेक्ट उडून नेलं वाघाने, ते रिअल होतं.
हा, ते रिअल असतं. ब्लर ज्या क्लिप असं थोडं ब्लर होता, थोडं वाटतं.
ब्लर असं ते असले असतात.
चला आता चावी भेटली तुम्हाला, अभिनंदन.
काही विषय नाही.
युनिकॉर्नची होती का?
हो.
आता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी
हो, ठीक आहे, करतो करतो.
हो.
लगेच. मित्रांनो, आपल्याला त्या पोरांचा ग्रुप भेटला होता, एकदम मस्त पोरं होते, एकदम मस्त मित्र भेटले आपल्याला. आपलं चॅनल पण त्यांनी सबस्क्राईब केलं. बिचारीची चावी हरवली होती, ती सापडली मंदिरातच. तर आता इथून आपण खाली उतरायला सुरुवात केलेली आहे. आता समोरचा व्ह्यू चेक करा. आता खाली उतरूया, Garden मध्ये थोडा वेळ थांबू आणि मग जाऊ. क्या बात आहे, किती राऊंड मारता काय माहिती, वर खाली वर खाली.
मेहनत.
आत्ता इतक्यात तर वर गेले.
हा.
जबरदस्त एक्सरसाइज झाली आहे त्यांची. मित्रांनो, आपण जवळपास उतरलोय खाली. काय लिहिलेलं आहे माहिती काहीतरी लिहिलेली आहे. हां, हे बघ, कळलं का इकडून येण्याचं काय कारण होतं? हे बघ,
खंडोबा टेकडीचा.
500 वर्षचा इतिहास आहे काहीतरी.
बापरे, इथपर्यंत येत.
वा, सुंदर, मस्त वाटलं येऊन बरं का शीतल. अचानक अचानक ठरलं मित्रांनो आमचं यायचं. चला आता कुठल्या झोपड्यावर तुला बसायचं बस आणि पटकन निघायचं. बघा
वेळ लागेल ना, काय काम आहे? आमचं 4 वाजता.
म्हणजे झोपड्यावर अर्धा तास आलो पण आपण एवढं सगळं वरती करून.
मग मग
हे 3:30ला आपण वर गेलो होतो ना शीतल.
आता 4च वाजताय.
ठीक आहे, चालेल, चल. मस्त असं एंट्री गेट सारखं मस्त वाटतंय ना ते बनवलेलं, छान वाटतंय. टायगर बघ, टायगर तिकडे, टायगर आया, भागो भागो भागो. <laughs> लहान मुलांसाठी ॲनिमल्स बनवलेले आहेत. येस, Garden खूप मोठं आहे मित्रांनो, जबरदस्त डेव्हलप केलेलं आहे. हे कसं आहे इथे ही डेव्हलपमेंट का बरं आहे? हे सगळं आर्मीच्या अंडर असेल कदाचित. एवढी मस्त डेव्हलपमेंट येते ना याची, जबरदस्त इतकी ॲक्टिव्हिटीज आहे लहान पोरांसाठी Garden मध्ये. वरती पण खूप काही बनवून ठेवलेलं आहे त्यांनी.
मॅडमला शेवट झोपाळा मिळालाच. झोपाळा झोपाळा चाललो होतं कधीच. का बरं? मित्रांनो, या सुंदर अशा लोकेशनवर येऊन आम्हाला तर खूप आनंद वाटला. तुम्हाला कसं वाटलं हे लोकेशन आणि हा व्हिडिओ ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching. Bye.